नंदुरबार जिल्ह्यात भांडे संच वाटपातून भोंगळ कारभार. एकाच जिल्ह्यात मतदारसंघात काही कही खुशी कही गम. दुर्गम अक्राणी नवापूर इथं दोन दोन दिवस लाभार्थी रांगेत, परंतु भांडे संच मिळाले नाहीत. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ, कामगार अधिकारी व ठेकेदार यांचा भोंगळ कारभार. दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी व नवापूर इथं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांनी मोठा गाजावाजा करून लाभार्थींना भांडे संच वाटप होईल म्हणून तसा संदेश मोबाईल तसेच तालुक्याच्या ठिकाणी दिला होता. परंतु ठेकेदार व कामगार अधिकारी यांच्यात समन्वय नसल्यानं लाभार्थी महिला, ज्येष्ठ नागरिक, महिलांना त्रासदायक ठरतंय. धडगाव नवापूर इथं लाभार्थ्यांनी रात्री 12 वाजतापासून रांगा लावलेल्या होत्या, तरीही सकाळी ठेकेदार यांनी भांडे संच वाटप न करता लाभार्थ्यांना ताटकळत ठेवलं होतं. 26 ऑगस्ट 2025 पासून अपॉइंटमेंट लेटर काढलं असतानाही फक्त KYC करून घेत भांडे संच देण्यात आलेले नाहीत. ठेकेदार यांना अक्राणी येथून नागरिक समस्येबाबत विचारलं असता सकाळी 11च्या आत भांडे संच गाडी पोहोचवतो असं सांगितलं, परंतु संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोणतीही हालचाल नजरेला आली नाही. ठेकेदार व कामगार अधिकारी यांना लाभार्थी महिलांच्या रोषाला जावं लागतंय. महिलांनी ठेकेदाराच्या भोंगळ कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. ठेकेदार वेळोवेळी आपलं स्टेटमेंट बदलत असल्यानं सामाजिक कार्यकर्ते यांच्याही रोषाला सामोरं जावं लागलं. शहादा शहरातून भांडे संच गाडी आत्ताच येईल या भाबड्या आशेनं महिला सायंकाळी 6 वाजेपर्यंत उभ्याच होत्या. भरीसभर म्हणून फक्त 2 भांडे संच दाखवून नागरिकांकडून KYC करून कुठलीही पावती न देता नोंद करतायत. बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ नागरिकांसाठी आहे की ठेकेदारांसाठी? ठेकेदार आपल्या मनमर्जी करून लाभार्थींना वेठीस धरतोय. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी महिला, शहरी भागातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक यांना फार त्रास सहन करावा लागतोय. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात भांडे संच वाटप सुरू असताना नवापूर, अक्राणी आदी भागात भांडे संच वाटप होत नाहीत असा प्रश्न उपस्थित होतोय.
साईट बंद होती. रात्री 7:30-8 वाजता साईट सुरू झाली आणि इथं काल पावसामुळे गोडाऊनला माल येऊ शकला नाही. आमचं गोडाऊन शहाद्यामध्ये आहे आणि मी काल वक्ता निरोप दिला होता 28 तारखेला लाभार्थ्यांना भांडे मिळतील आज. आता गाड्या भरून पाठवलेल्या आहे, गाड्या येत आहेत थोड्या वेळात, एक 5-6 वाजेपर्यंत सगळ्यांना भांडे मिळतील. काल जी गैरसोय झाली सगळ्यांना, ही आपल्या सेंटरलाच नाही, ही संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात साईट चालू बंदमुळे गोंधळ झालेला होता सगळा. अपॉइंटमेंटची साईट पण अजूनसुद्धा बंद आहे अपॉइंटमेंटची साईट, आणि KYC करायची साईट चालू बंद चालू बंद स्लो होती, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो आहे. आणि आज आपण 2 ऑपरेटर बसवले तेवढ्यासाठी. आजचा आपला 390चा आपला अपॉइंटमेंट आहे, संध्याकाळपर्यंत सगळे होऊन जातील.
सर, कालची पण 200ची अपॉइंटमेंट होती सर, आणि 100 काल रात्री 12 वाजेपर्यंत लोक इथं थांबलेले, काही लोक इथं झोपलेले आहेत सर रात्री, आणि महिला वर्ग पण इथं होते.
165 होती काल. काल साईडच बंद होती दादा. आपलं तुम्ही माहिती घ्या, साईडच बंद होती काल.
आणि सर, भांडे तर वाटप करत नाही तुम्ही, फक्त भांड्यासोबत ऐकून घ्या सर.
भांडे काल ऐकून घ्या, भांडे इथं स्टॉकला नाही आहे, शहाद्याला गोडाऊन आहे.
मग तुम्ही भांड्या
आता काल पावसामुळे गाडी भरू शकली नाही,
स्टॉकला जर नसेल तर.
सर, तुम्ही भांड्यासोबत सर.
पाऊस होता काल. भाऊ माणसं बी लागता ना गाडी भरायला, माणसं बी लागताना.
सर, काय बोलायचं ना सर, ऐका ना, तुम्ही भांड्यासोबत येऊन लोकांचे फोटो काढताय, थंब घेताय, परंतु भांडे काही देत नाही.
आज संध्याकाळपर्यंत भेटून जाईल तुम्हाला. मग आता
मग असा कसा नियम आहे सर की पहिलं तुम्ही थंब काढा आणि पण तुम्ही भांड्यासोबत फोटो घेऊन येताय.
KYC केल्याशिवाय भांडे देता येत नाही ना असं मी. मग आता भांडे येत आहे ना दादा, भांडे येत आहे.
लोगो वाढा सर. इकडे लगेच द्यायला पाहिजे असा नियम आहे का नाही?
आता
लोगो वाढायचं 5 लॅपटॉप पाहिजे.
28 तारखेपासून आहे ना, 4-5 सेट लावतो आपण.
4-5 नाही, वाढवा 6.
त्या लक्ष्मण भाऊंना बसू देतो दादा, त्यांना आयडिया आहे सगळी. लक्ष्मण भाऊंना आयडिया आहे सगळी.
सर, सर तुमची पोस्ट कोणती?
मी कंपनीचा पगारी माणूस आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, अक्राणी, वसंतवाणी, नवापूर.